म्हाताऱ्याचा फोन, चहा बनवला काय? हॅलो, हा सासरी बुवा बोला ना. चहा मी ठेवला. काय म्हटलं? लग्न झालं? को- को- कोणाचं लग्न? तर तु- तुमचं लग्न? अहो इथं एकच सासू मला नको नकोशी झाली, दुसरी सासू कुठं माझ्या बोकांडी आणून टाकताय? नाही, ये- आ- आ- एक काम करा, या तुम्ही माझं नरड दाबा आणि मला मारून टाका एकदाच, म्हणजे तुमच्या मनाला समाधानी भेटल. हॅलो, म्हाताऱ्याला काय जवानी सुटली. हॅलो नवरोबा, घरी या, तुम्हाला बातमी देते एकदम गोड. हॅलो, हा बोल, काय बनवलंय? साबुदाण्याची खिचडी बनवली. मेल्या, खायची तर खाण्या तर उडत जा. का म्हणजे आज आषाढी एकादशी, डुक्कर तोंडाच्या. आजच्या दिवशी तर चपाती भाजी खा, नाही तर देव तुला नरकात पण जागा देणार नाही. नाही तुझ्याने उपास तापास होत तर जरा देव देव तर कर. हॅलो, कुत्रा मेला, कोणत्या राक्षसासोबत लग्न झालंय काय माहित. हॅलो, कुठे आहे तुम्ही? अहो मला पैसे पाहिजे होते, मला जरा पार्लरला जायचं आहे आयब्रो करायला. काय? नाही नाही, तुम्ही नका सांगू मला मी कशी दिसती कशी नाही. मला माहिती मी किती छान दिसती किती नाही. एवढीच भारी दिसली असती तर आता पार्लरला जायची गरज पडली नसती. तुझ्याकडे पैसे नाही तसं सांग मेल्या. हॅलो हॅलो, कुत्रा मेला, पैसे नाही ते सांग ना मला. सांगते छान दिसती, पार्लरला जायची काय गरज आहे, डुक्कर तोंडाचा.
सोनूश पप्पा, तुम्ही मला दोन हजार रुपये द्या बरं का साडीला.
अगं शिवकन्या, यो टाइम किती बेकार आहे हा, किती खर्च लागू राहिला शेतीला.
अहो पण दहा हजाराची साडी फक्त दोन हजाराला भेटू राहिली, द्या तुम्ही मला सोनूश बाप्पा.
अगं मी कुठून देऊ तुला पैसे, माझ्याजवळ जहर खायला बी पैसे नाही.
जर खायला पैसे नाही. कोणतं घेता सोनूश पप्पा? हे घेता का? हे घ्या, हे घ्या. अहो घ्या ना, अहो घ्या. देता का मग दोन हजार रुपये?
हे तांदूळही गोंजारता गोंजारता माझा अर्धा दिवस निघते. हे एवढी मोठी बकरी राहून पिंकी एक तांदूळ नाही ना काही नाही येसू लाग. त्या तरी बकऱ्याला म्हणतो जा रे तैशील ऑफिस मध्ये काहाचा काय इन्कम टॅक्स ना फिनकम टॅक्स काय म्हणतो तो तोही बकरा नाही ऐक. इन्कम टॅक्स नाही वा, इन्कम इन्कम आहे तर हो तो काहाचा का इन्कम ना माझा फिनकम का का लागते ना कागदपत्र न का का नाही तर का अशी लाडकी बहीण होत. हा तरी मोदी ना मोदी ना माझा चोदी मग मला बोलला तर बोलला न म्हणते रवण्याच्या रोजा कोण ठेवावा ना त्या कागदपत्राला करायला कोण भिडावा. जाणे या तू तरी हेरून ठेव ना कागदपत्र. अव तर किती वेळ लागते कागदपत्र काढासाठी? तू आपले काम करणं लवकर लवकर. अन मामाला फोन लावून पाय ना का म्हणते तर. अव तर मामाला फोन लावून का फायदा, आता तो शेतीवाडीच्या कामामध्ये असेल ना, तूच जाऊन ये नाही का दिवसाची. आये मीच गेलो असतो पण का करतेस नाक नशे मला जावाचा मायरी. ते भावज तरी धड बोलते का माझ्याशी? गेला का कशी का कोर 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 कोरच करते माझ्या मांग, नाही जावसा लाग मला तसा. बरोबर आहे ना मग, तू तरी जाऊन हिशा वाट्याच्या गोष्टी करशील तर तुझ्या संग चांगली वागणार आहे का ते? तशीच वागल ना. आगे तर घेईन नाही तर का गे हिसा? ते भावज सादरी राहिली असती माझ्या संग तर नसतं घेतलं.
आता तर घेईनच. पंधराशे रुपये गेले चुलीत. राहो कहाचा हा असा हे मारणा धंदा लागला का तर रोबाले जावाचा का हा कागदपत्र करावाचा का मलाही नाही समज.